श्रीमद्भगवद्गीता अध्याय दहावा, विभूतियोग, भगवंताचे ऐश्वर्य. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, आणखीही माझे परम रहस्यमय आणि प्रभावयुक्त म्हणणे ऐक, जे मी अतिशय प्रेमी अशा तुला तुझ्या हितासाठी सांगणार आहे. माझी उत्पत्ती अर्थात लीलेने प्रकट होणे ना देव जाणतात ना महर्षी, कारण मी सर्व प्रकारे देवांचे व महर्षींचे आदिकारण आहे. जो मला वास्तविक जन्मरहित, अनादि आणि लोकांचा महान ईश्वर असे तत्त्वतः जाणतो तो मनुष्यात ज्ञानी असणारा सर्व पापांपासून मुक्त होतो. निर्णयशक्ती, यथार्थ ज्ञान, असंमूढता, क्षमा, सत्य, इंद्रिय निग्रह, मनोनिग्रह, सुख दुःख, उत्पत्ती प्रलय, भय अभय, अहिंसा, समता, संतोष, तप, दान, कीर्ती, अपकीर्ती असे हे भूतांचे अनेक प्रकारचे भाव माझ्यापासूनच होतात. सात महर्षी, त्यांच्याही पूर्वी असणारे चार सनकादिक तसेच स्वायंभुव इत्यादी 14 मनु हे माझ्या ठिकाणी भाव असलेले सर्वच माझ्या संकल्पाने उत्पन्न झाले आहेत. या जगातील सर्व प्रजा त्याचीच आहे. जो पुरुष माझ्या या परमेश्वररूप विभूतीला आणि योगशक्तीला तत्त्वतः जाणतो तो स्थिर भक्तियोगाने युक्त होतो, यात मुळीच शंका नाही. मी वासुदेवच सर्व जगाच्या उत्पत्तीचे कारण आहे आणि माझ्यामुळेच सर्व जग क्रियाशील होत आहे असे जाणून श्रद्धा व भक्ती यांनी युक्त असलेले बुद्धिमान भक्त मज परमेश्वराला नेहमी भजतात. निरंतर माझ्यात मन लावणारे आणि माझ्यातच प्राणांना अर्पण करणारे माझे भक्तजन माझ्या भक्तीच्या चर्चेने परस्परांमध्ये माझ्या प्रभावाचा बोध करीत तसेच गुण व प्रभावासह माझे कीर्तन करीत निरंतर संतुष्ट होतात आणि मज वासुदेवातच नेहमी रममाण होत असतात.
त्या नेहमी माझे ध्यान वगैरेमध्ये मग्न झालेल्या आणि प्रेमाने भजणाऱ्या भक्तांना मी तो तत्त्वज्ञानरूप योग देतो. त्यामुळे ते मलाच प्राप्त होतात. त्यांच्यावर कृपा करण्यासाठी त्यांच्या अंतःकरणात असलेला मी स्वतःच त्यांच्या अज्ञानाने उत्पन्न झालेला अंधकार प्रकाशमय तत्त्वज्ञानरूप दिव्यांनी नाहीसा करतो. अर्जुन म्हणाला, आपण परमब्रह्म, परमधाम आणि परमपवित्र आहात, कारण आपल्याला सर्व ऋषिगण, सनातन दिव्य पुरुष तसेच देवांचाही आदिदेव, अजन्मा आणि सर्वव्यापी म्हणतात. देवर्षी नारद, असित, देवल व महर्षी व्यासही तसेच सांगतात आणि आपणही मला तसेच सांगता. हे केशवा, जे काही मला आपण सांगत आहात ते सर्व मी सत्य मानतो. हे भगवन, आपल्या लीलामय स्वरूपाला ना दानव जाणतात ना देव. हे भूतांना उत्पन्न करणारे, हे भूतांचे ईश्वर, हे देवांचे देव, हे जगाचे स्वामी, हे पुरुषोत्तमा, तुम्ही स्वतःच आपण आपल्याला जाणत आहात. म्हणून ज्या विभूतीच्या योगाने आपण या सर्व लोकांना व्यापून राहिला आहात, त्या आपल्या दिव्य विभूती पूर्णपणे सांगायला आपणच समर्थ आहात. हे योगेश्वरा, मी कशाप्रकारे निरंतर चिंतन करीत आपल्याला जाणावे आणि हे भगवन, आपण कोणकोणत्या भावात माझ्याकडून चिंतन करण्यास योग्य आहात? हे जनार्दन, आपली योग शक्ती आणि विभूती पुन्हाही विस्ताराने सांगा, कारण आपली अमृतमयी वचने ऐकत असता माझी तृप्ती होत नाही, अर्थात ऐकण्याची उत्कंठा अधिकच वाढत राहते. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे कुरुश्रेष्ठा अर्जुना, आता मी ज्या माझ्या दिव्य विभूती आहेत त्या मुख्य मुख्य अशा तुला सांगेन, कारण माझ्या विस्ताराला शेवट नाही. हे गुडाकेशा, मी सर्व भूतांच्या हृदयात असलेला सर्वांचा आत्मा आहे. तसेच सर्व भूतांचा आदी, मध्य आणि अंतही मीच आहे. अदितीच्या 12 पुत्रांपैकी विष्णू मी आणि ज्योतींमध्ये किरणांनी युक्त सूर्यही मी. 49 वायुदेवतांचे तेज आणि नक्षत्रांचा अधिपती चंद्र मी आहे. वेदात सामवेद मी आहे, देवात इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे आणि भूतांमधील चेतना म्हणजे जीवनशक्ती मी आहे.
11 रुद्रांमध्ये शंकर मी आहे आणि यक्ष व राक्षस यामध्ये धनांचा स्वामी कुबेर आहे. मी 8 वसूमधला अग्नी आहे आणि शिखरे असणाऱ्या पर्वतांमध्ये सुमेरू पर्वत आहे. पुरोहितांमध्ये मुख्य बृहस्पती मला समज. हे पार्था, मी सेनापतीमधला स्कंद आणि जलाशयामधील समुद्र आहे. मी महर्षीमध्ये भृगु आणि शब्दांमध्ये एक अक्षर अर्थात ओंकार आहे. सर्व प्रकारच्या यज्ञांमध्ये जपयज्ञ आणि स्थिर राहणाऱ्यांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. सर्व वृक्षात पिंपळ आणि देवर्षीमध्ये नारद मुनी, गंधर्वामध्ये चित्ररथ आणि सिद्धांमध्ये कपिल मुनी मी आहे. घोड्यांमध्ये अमृताबरोबर उत्पन्न झालेला उच्चश्रवा नावाचा घोडा, श्रेष्ठ हत्तीमध्ये ऐरावत नावाचा हत्ती आणि मनुष्यामध्ये राजा मला समज. मी शस्त्रांमध्ये वज्र आणि गायीमध्ये कामधेनू आहे. शास्त्रोक्त रीतीने प्रजोत्पत्तीचे कारण कामदेव आहे आणि सर्पामध्ये सर्पराज वासुकी मी आहे. मी नागामध्ये शेषनाग आणि जलचरांचा अधिपती वरुणदेव आहे आणि पितरांमध्ये अर्यमा नावाचा पितर आणि शासन करणाऱ्यांमध्ये यमराज मी आहे. मी दैत्यांमध्ये प्रल्हाद आणि गणना करणाऱ्यामध्ये समय आहे. तसेच पशूंमध्ये मृगराज सिंह आणि पक्ष्यांमध्ये मी विनतापुत्र गरुड आहे. मी पवित्र करणाऱ्यात वायू आणि शस्त्रधाऱ्यात श्रीराम आहे. तसेच माशात मगर आहे आणि नद्यात भागीरथी गंगा आहे. हे अर्जुना, सृष्टीचा आदी आणि अंत तसेच मध्यही मी आहे. मी विद्यांतील अध्यात्मविद्या म्हणजे ब्रह्मविद्या आणि परस्पर वाद करणाऱ्यांमध्ये तत्त्वनिर्णयासाठी केला जाणारा वाद आहे. मी अक्षरातील अकार आणि समासांपैकी द्वंद्व समास आहे. अक्षय काल तसेच सर्व बाजूंनी तोंडे असलेला विराटस्वरूप सर्वांचे धारणपोषण करणाराही मीच आहे. सर्वांचा नाश करणारा मृत्यू आणि उत्पन्न होणाऱ्यांच्या उत्पत्तीचे कारण मी आहे. तसेच स्त्रियांमध्ये कीर्ती, लक्ष्मी, वाणी, स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा मी आहे. तसेच गायन करणाऱ्याजोग्या वेदांमध्ये मी बृहत्साम आणि छंदांमध्ये गायत्री छंद आहे. त्याचप्रमाणे महिन्यातील मार्गशीर्ष महिना आणि ऋतूतील वसंत ऋतू मी आहे. मी छल करणाऱ्यातील द्यूत आणि प्रभावशाली पुरुषांचा प्रभाव आहे. मी जिंकणाऱ्यांचा विजय आहे, निश्चयी लोकांचा निश्चय आहे आणि सात्विक पुरुषांचा सात्विक भाव मी आहे.
वृष्णिवंशीयांमध्ये वासुदेव अर्थात मी स्वतः तुझा मित्र, पांडवांमध्ये धनंजय म्हणजे तू, मुनींमध्ये वेदव्यास मुनी आणि कवींमध्ये शुक्राचार्य कवीही मीच आहे. दंड करणाऱ्यांचा दंड म्हणजे दमन करणाऱ्याची शक्ती मी आहे. विजयाची इच्छा करणाऱ्यांची नीती मी आहे. गुप्त ठेवण्यासारखा भावांचा रक्षक मौन आणि ज्ञानवानाचे तत्त्वज्ञान मीच आहे. आणि हे अर्जुना, जे सर्व भूतांच्या उत्पत्तीचे कारण तेही मीच आहे. कारण असे चराचरातील एकही भूत नाही की जे माझ्याशिवाय असेल. हे परंतपा, माझ्या विभूतीचा अंत नाही. हा विस्तार तर तुझ्यासाठी थोडक्यात सांगितला. जी जी ऐश्वर्ययुक्त, कांतियुक्त, शक्तियुक्त वस्तू आहे ती ती तू माझ्या तेजाच्या अंशाचीच अभिव्यक्ती समज. किंवा हे अर्जुना, हे फार फार जाणण्याचे तुला काय प्रयोजन आहे? मी या संपूर्ण जगाला आपल्या योगशक्तीच्या केवळ एका अंशाने धारण करून राहिलो आहे. ओम हे परमसत्य आहे. याप्रमाणे श्रीमद्भगवद्गीतारूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील विभूती योग नावाचा हा 10वा अध्याय समाप्त झाला. भगवद्गीतेचा 10वा अध्याय विभूतियोग यांचा सारांश. यात भगवान श्रीकृष्ण आपली दिव्य विभूती, दिव्य शक्ती आणि गुण आणि विश्वरूपातील महत्त्व विशद करतात. श्रीकृष्ण अर्जुनाला स्वतःच्या दिव्य स्वरूपाची आणि विश्वातील प्रत्येक गोष्टीमध्ये असलेल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात, ज्यामुळे अर्जुनाला भगवंताच्या स्वरूपाचे अधिक ज्ञान प्राप्त होते. विभूती योगाचे मुख्य विषय ईश्वराचे स्वरूप. श्रीकृष्ण स्वतःला सर्वश्रेष्ठ आणि विश्वाचा उगम तसेच लयस्थान म्हणून स्पष्ट करतात. दिव्य विभूती. ते आपल्या विविध रूपांचे आणि शक्तींचे वर्णन करतात, जे प्रत्येक गोष्टीमध्ये आणि जीवामध्ये उपस्थित आहेत. भक्ती आणि ज्ञान. भगवंताची भक्ती आणि ज्ञान हेच जीवनातील अंतिम ध्येय आहे असे श्रीकृष्ण सांगतात. विश्वातील प्रत्येक गोष्टीत भगवंत प्रत्येक गोष्टीत सामावलेले आहेत, मग ते नैसर्गिक घटक असोत वा मानवी गुण. अर्जुनाला मार्गदर्शन. श्रीकृष्ण अर्जुनाला या ज्ञानाद्वारे स्वतःला ओळखण्यास आणि भक्तिमार्गावर चालण्यास प्रवृत्त करतात.
या अध्यायात भगवंत वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून स्वतःच्या विभूतींचे वर्णन करतात, जेणेकरून अर्जुन त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. ते स्वतःला नक्षत्रांमध्ये सूर्य आणि वेदांमध्ये सामवेद म्हणून संबोधतात. तसेच ते म्हणतात की मीच भूतांचे आदि, मध्य आणि अंत आहे, ज्यामुळे त्यांची विश्वव्यापी आणि कालातीतता स्पष्ट होते.